नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इथे संजीवनी विचारू लागते अबोलीला, मी वीक लावते किंवा माझ्या चेहऱ्यावर अशी खूण आहे म्हणून मी आरोपी सिद्ध होत नाही, तुझ्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा मात्र आता लगेचच अबोली तिला सापडलेला फोटो म्हणजेच मनवाने आणलेला फोटो मात्र आता ती जज साहेबांना दाखवते. त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं, स्पष्ट दिसतं आणि लगेचच त्यांच्या सगळं काही लक्षात येतं. पुढे मात्र आता अबोली सांगू लागते की हे सगळं आमच्या लक्षात आलं होतं, पण त्यांचा चेहरा नीट दिसत नव्हता म्हणून आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. त्यानंतर मी डी एन ए रिपोर्टसाठी त्यांचा एक केस घेतला जो त्यांना माहिती नव्हता आणि त्यानंतर हे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आहे त्यावरनं लक्षात येतं की हे ते एकमेकांचे फॅमिली मेंबर आहेत. आणि त्यानंतर मी संजीवनीच्या शाळेत जाऊन चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की या तिच्या मावशी आहे. दुसरीकडे मात्र त्या फोटोमध्ये मला नीट चेहरा दिसत नव्हता म्हणे म्हणून आम्ही संजीवनीच्या घरात घुसलो आणि तेव्हा मात्र तिथे एक फोटो फ्रेम सापडली. त्यामध्ये स्पष्ट अशी संजीवनी मॅडमचा चेहरा दिसत होता, पण तिच्या बहिणीचा चेहरा मात्र आम्हाला दिसला नाही आणि त्यामुळे आता मास्कमॅन नक्की कोण आहे हे लक्षात आलं नाही. इकडे मात्र आता तिच्यावरचा गुन्हा तिला कबूल आहे का असं मात्र जज साहेब विचारतात. तेव्हा आता ती म्हणू लागते, हो मी कबूल करते की मी हे केलं आहे. आणि त्यामुळे आता तिने तिचा गुन्हा कबूल केलेला असतो. दुसरीकडे मात्र आता इकडे अबोली जज साहेबांना हात जोडून विनंती करते की पुन्हा कुठल्याही वकिलांनी असं करू नये, ही गोष्ट ह्यांच्या लक्षात राहावी असं काहीतरी त्यांना निर्णय द्या. त्यानंतर मात्र आता लगेचच सगळं काही अबोली सांगू लागते की या शिवांगीच्या आयुष्यामध्ये एक मितेश नावाचा मुलगा होता आणि तो दुसऱ्या मुलीवर प्रेम करायचा, तिचं नाव समृद्धी होतं आणि त्यामुळे हिला तो फसवत होता. म्हणून आता तिने बदला घ्यायचा ठरवला आणि ती जज साहेबांची मुलगी होती त्यामुळे ही प्रत्येक समृद्धी नावाच्या मुलीला मारत होती आणि जज साहेबांच्या मुलींना सुद्धा ही मारत होती, त्यामुळे हिनेच सगळे खून केलेले आहे. तेव्हा मात्र आता शिवांगी म्हणते, हो मी केले आहे, पण मी त्याच्यावर किती प्रेम करत होते तुला माहिती आहे का? आणि त्यानंतर मी त्या जज साहेबांकडे पण गेले, पण उलट त्यांनी माझ्यावरच केस करून मलाच वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं. त्यानंतर मात्र आता मास्कमॅन कोण आहे ह्या गोष्टीचं मात्र आता अबोली म्हणते अजून मलाही कळालेलं नाही आणि त्याचे पुरावे माझ्याकडे अजून नाही. इकडे मात्र आता दीपशिखाला आठवतं की तीच मास्कमॅन आहे, पण नशीब अजून ही अबोली माझ्यापर्यंत पोहोचलेली नाही असं मात्र आता तिला काळजी वाटत असते. दुसरीकडे आता कोर्टामध्ये अबोलीने सगळं सिद्ध केल्यामुळे आता इथे जज साहेब निर्णय देतात की दोघींनाही तुरुंगवास होणार, परंतु शिवांगीला मरेपर्यंत तुरुंगवास होणार आणि ही गोष्ट तिला सहन होत नाही. ती रडते, ती म्हणते तुम्ही मला फाशी द्या, मला मरायचं आहे, पण मला मरेपर्यंत तुरुंगवास नको. दुसरीकडे आता संजीवनीचं मात्र वकीलपत्र वगैरे सगळं काढून घेत घेण्यात येतं. तिला आता वकिली करण्याची परवानगी नसते आणि तिलाही तुरुंगवास होतो. पूर्ण तिचं करिअर खराब होतं. दुसरीकडे मात्र आता हा निर्णय झाल्यावर अबोलीचं चाळीमध्ये जंगी स्वागत होतं आणि त्यानंतर तिचं आरती वगैरे ओवाळून सगळेजण अभिनंदन करतात. दुसरीकडे जेलमध्ये असलेल्या मावशीला मात्र आता दीपशिखा भेटते आणि ती म्हणते की खरं तर हे खूप प्रॉब्लेम झाला आहे. तर ती म्हणते तू काळजी करू नको, तुझं नाव मी घेणार नाही काय झालं तरीसुद्धा. तर ती म्हणते मावशी मला तुझ्यावर विश्वास आहे, तू घेणार नाही, पण ती मूर्ख शिवांगी आहे ना ती नक्की माती खाईल, मला माहिती आहे. दुसरीकडे मात्र अबोली आता तिला भेटायला जाते आणि शिवांगी म्हणते मला माहितीच होतं तू मला भेटायला येईल, मला खात्री होती तुला करमत नाही ना माझ्याशिवाय. तेव्हा मात्र अबोली म्हणते हो बरोबर आहे, कारण अजून सत्य काढायचं बाकीच आहे ना. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अबोली दीपशिखाला म्हणते एक ना एक दिवस माझ्या कचाट्यामध्ये नक्की ती व्यक्ती येणार आहे, कारण पूर्णपणे माझं बारीक लक्ष आहे. आणि असं म्हणून आता ती दीपशिखाला घाबरवते. इकडे दीपशिखालाही टेन्शन येतं. समोर मात्र आता अंकुशला एक फोन येतो आणि एक व्यक्ती फोनवर सांगू लागतो की मी या फॅमिलीला पूर्ण ओळखतो, त्यातील एक एक मेंबर मला माहिती आहे, त्यामुळे मी तुम्हाला नक्कीच माहिती देऊ शकतो. आणि यामुळे आता दीपशिखा प्रचंड घाबरते. दुसरीकडे अबोली मनवाला सांगत असते मला नाही वाटत की फक्त या गोष्टीमुळे संजीवनीने त्यांना साथ दिली असेल, नक्कीच काहीतरी वेगळं कारण आहे म्हणून संजीवनीने त्यांना साथ दिलेली आहे आणि ते कारण आपल्याला शोधून काढलंच पाहिजे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.